नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. दादागिरीची भाषा करू नका, 26 जानेवारीच्या आधी तोडगा काढा, जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. मित्रांनो, नेमकं जरांगे पाटील यांनी सरकारला काय इशारा दिला आपण या सविस्तर बातमीमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील शनिवारी मुंबईच्या दिशेने निघाले असून त्यांच्या पायी दिंडीचा आजचा दुसरा दिवस आहे. दरम्यान आज निघणाऱ्या पायदिंडीपूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला आहे. 26 जानेवारीच्या आधी तोडगा काढा, मुंबईत येऊ नका असे म्हणत दादागिरीची भाषा करू नये, त्यांना मराठ्यांची ताकद पाहायची असेल असं म्हणत जरांगे यांनी आज पुन्हा सरकारवर हल्लाबोल केला आहे. यावेळी बोलताना जरांगे म्हणाले की संविधान हातात घेऊ नये, यावर तोडगा कसा काढता येईल? सत्ता येत असते जात असते. मराठा समाज मोठ्या संख्येने मुंबईत दाखल होणार आहेत. आम्ही आमच्या मागणीक्रमावर ठाम आहेत. आमच्या नोंदी सापडल्या आहेत. त्यांना मराठ्याची ताकद पाहायची असेल, मराठा समाजाचा हा शेवटचा लढा आहे. 2 दिवस वाट पाहणार, अन्यथा त्यांनी आमच्या गावात येऊ नये, मुंबईला येऊ नका असे कसे म्हणतात? दादागिरीची भाषा करू नयेत. 26 जानेवारीच्या आधी तोडगा काढा असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.